श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. सूर्य जेव्हा धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा आपण हा सण साजरा करतो. 2026मध्ये मकर संक्रांत कधी आहे, सुगड पूजन कसे करावे, सर्वात महत्त्वाचे म्हणजे हळदी कुंकू कोणाला देऊ नये, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कोणत्या तीन स्त्रियांनी हळदी कुंकू चुकूनही करू नये, नाहीतर लक्ष्मी साथ सोडून जाईल, घरामध्ये दारिद्र्य येईल, अशी संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. यावर्षी मकर संक्रांत 2026मध्ये 14 जानेवारी 2026 वार बुधवार या दिवशी साजरी केली जाईल. संक्रांत काळ जो आहे तर तो सूर्य दुपारी 3 वाजून 13 मिनिटांनी मकर राशीत प्रवेश करेल. पुण्यकाळ दुपारी 3 वाजून 13 मिनिटांपासून ते संध्याकाळी 5 वाजून 55 मिनिटांपर्यंत आहे. महापुण्यकाळ हा दुपारी 3 वाजून 13 मिनिटांपासून ते 5 वाजेपर्यंत असणार आहे. हा काळ दानधर्मासाठी सर्वोत्तम मानला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी काय करावे? सकाळी लवकर उठून तिळाचे उटणे लावून स्नान करावे. सूर्यदेवाला अर्घ द्यावे. तीळ, गूळ, नवीन धान्य आणि ब्लँकेटचे दान करावे. या दिवशी काळी वस्त्रे परिधान करण्याची परंपरा आहे आणि ती पाळावी. काय टाळावे? घरातील झाडे तोडू नका किंवा पाने तोडू नका. कोणाशीही वाद घालू नका किंवा अपशब्द बोलू नका. मांसाहार आणि मद्यपान पूर्णपणे टाळावे. कुणीही गरजू दारात आल्यास त्याला रिकाम्या हाती पाठवू नका. नक्की दान करण्याचा प्रयत्न करा. मकर संक्रांतीला सुगड पूजन खूप महत्त्वाचे असते. सुगड म्हणजे मातीचे लहान माठ, जे सुबकतेचे प्रतीक मानले जाते. यासाठी सुगड पूजन कसं करायचं, त्याचा पूजाविधी कसा आहे ते बघूया. काही ठिकाणी 5 सुगड पूजन घेतले जातात. तुमच्या यथाशक्ती परंपरेनुसार तुम्हाला सुगड घ्यायचे आहे. अक्षदा, हळदी कुंकू, फुलं, तीळ, गूळ आणि ओले हरभरे, ऊस, शेंगदाणे, बोरे, गव्हाच्या ओंब्या, गाजर इत्यादी साहित्य आपल्याला सुगड पूजनासाठी पाहिजे असते. त्यानंतर पाटावर रांगोळी काढून त्यावर लाल कापड टाकावे. सुगडांना हळद कुंकवाचे 5 उभ्या रेषा ओढाव्यात आणि गळ्यात दोरा बांधावा. सुगडामध्ये वरील सर्व धान्य भरावे. देवासमोर सुगड मांडून त्यांची पूजा करावी आणि तिळगुळाचा नैवेद्य दाखवावा. हे पूजलेले सुगड सुवासिनींना वाण म्हणून दिले जातात.
संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत कधीही तुम्ही हळदी कुंकू करू शकता. येणाऱ्या सुवासिनींना आधी हळद आणि मग कुंकू लावावे. अत्तर लावून गुलाबाचे पाणी शिंपडावे. वाण देताना ते पदराच्या टोकाने द्यावे. शक्यतो प्लास्टिकच्या वस्तू देण्याऐवजी उपयुक्त किंवा सौभाग्याच्या वस्तू वाण म्हणून द्याव्यात. अनेकदा आपण उत्साहाच्या भरात काहीही वाण म्हणून देतो, पण शास्त्राने आणि परंपरेने काही गोष्टी वर्ज्य मानल्या आहेत. काचेच्या फुटलेल्या वस्तू, तडा गेलेल्या किंवा हलक्या दर्जेच्या काचेच्या वस्तू वाण म्हणून देऊ नयेत. अणकुचीदार आणि धारदार वस्तू, सुरी, कात्री, सुया किंवा पिन्स यासारख्या वस्तू वाण म्हणून देणे अशुभ मानले जाते. काळ्या रंगाच्या वस्तू अपवाद वगळता जरी संक्रांतीला काळे कपडे घालण्याची प्रथा असली तरीही वाण म्हणून काळ्या रंगाच्या वस्तू, उदाहरणार्थ काळा रुमाल किंवा पर्स देणे टाळावे. उष्टे किंवा उघड्यावरचे अन्न, स्वतः बनवलेले पदार्थ देताना ते ताजे असावेत. उघड्यावरचे किंवा शिळे अन्न वाण म्हणून देऊ नये. प्लास्टिकच्या पिशव्या, पर्यावरणाचा विचार करता आणि धार्मिक दृष्टिकोनातून प्लास्टिकच्या पिशव्यांऐवजी कापडी पिशव्या किंवा स्टीलच्या वस्तू द्याव्यात. फाटलेले किंवा जुने कापड वाण देताना ते नेहमी नवीन असावे. वापरलेल्या किंवा जुन्या वस्तू कधीही देऊ नयेत. संक्रांतीला हळदी कुंकू करणे हा केवळ एक सोहळा नसून तो एक धार्मिक विधी मानला जातो. हा विधी करताना स्त्रियांकडून नकळत काही चुका होतात, ज्या टाळणे अत्यंत आवश्यक आहे. कधीही रिकाम्या हाताने वाण देऊ नये. वाण देताना ते कधीही नुसते हातात देऊ नये. वाण नेहमी पदराखाली ठेवून किंवा ताटात ठेवून द्यावे. तसेच वाण देताना सोबत विडा, दोन पाने आणि सुपारी देणे महत्त्वाचे असते. अनेक स्त्रिया आधी कुंकू लावतात आणि मग हळद लावतात, पण पद्धत अशी आहे, आधी हळद लावावी मग कुंकू लावावे. हे हळद पृथ्वी तत्वाचे प्रतीक आहे आणि कुंकू हे शक्तीचे. दुसऱ्या सुवासिनीला कुंकू लावताना नेहमी अनामिका म्हणजेच करंगळीच्या शेजारच्या बोटाचा वापर करावा. अंगठ्याने कुंकू लावणे टाळावे. दुसऱ्या स्त्रीला हळद कुंकू लावण्यापूर्वी स्वतःला हळद कुंकू लावावे आणि त्यानंतरच समोरच्या सुवासिनीला लावावे. हळदी कुंकवासाठी बोलवलेल्या कोणत्याही स्त्रीचा, मग ती गरीब असो वा श्रीमंत, तिचा अपमान करू नका. आलेल्या प्रत्येक स्त्रीला साक्षात महालक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. हळद कुंकू लावताना सुवासिनीचे तोंड पूर्वेला किंवा उत्तरेला असावे. दक्षिणेकडे तोंड करून हळद कुंकू लावणे अशुभ मानले जाते. वाण देताना ते शांतपणे आणि प्रसन्न मनाने द्यावे. मनात राग किंवा संताप ठेवून दिलेले वाण फलद्रूप होत नाही. शास्त्रात माती, धातू किंवा कापड यापासून बनवलेल्या वस्तू वाण म्हणून देणे श्रेष्ठ मानले जाते. काही जण वाणात मीठ किंवा लोणचे यासारखे वस्तू देतात. धार्मिक दृष्टिकोनातून संक्रांतीला अशा तिखट किंवा आंबट वस्तूंचे वाण देणे टाळावे. त्याऐवजी तीळ, गूळ किंवा धान्य द्यावे. कधीही घराच्या उंबरठ्यावर उभे राहून वाण देऊ नका किंवा घेऊ नका. वाण देण्यासाठी सुवासिनीला घरात बोलवून आदराने बसवून मगच विधी पूर्ण करावा.
या छोट्या चुका टाळल्या तर तुमच्या हळदी कुंकवाचे पुण्य कित्येक पटीने वाढते आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. हळद कुंकू करत असताना ह्या सर्व ज्या काही चुका आहेत तर त्या आपल्याला टाळायच्या आहे. त्यावेळेस संपूर्ण आपल्याला हळदी कुंकू केल्याचं जे पुण्य आहे तर ते मिळूया. आता वळूया व्हिडिओच्या सर्वात महत्त्वाच्या भागाकडे. शास्त्राप्रमाणे किंवा काही परंपरानुसार ह्या तीन स्त्रियांनी हळदी कुंकू करू नये किंवा वाण लुटू नये. सर्वात पहिली जी स्त्री आहे ती म्हणजे सुतक किंवा वृद्धी असलेल्या स्त्रिया. ज्यांच्या घरात नुकताच कोणाचा मृत्यू झालेला आहे, ज्या घरामध्ये सुतक आहे किंवा ज्याच्या घरात नवीन बाळाचा जन्म झालेला आहे, म्हणजेच ज्या घरामध्ये वृद्धी झालेली आहे त्यांनी सुतक वृद्धी संपेपर्यंत हळदी कुंकू करू नये आणि वाणही देऊ नये असं आपल्या शास्त्रांमध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर जी दुसरी स्त्री आहे ते म्हणजे पाळी सुरू असलेल्या स्त्रिया. मासिक धर्माच्या काळात स्त्रियांनी कोणताही धार्मिक पूजा किंवा हळदी कुंकवाचा समारंभ करू नये. हे दिवस संपल्यानंतर तुम्ही शुद्ध होऊन हा विधी करू शकता. त्यामध्ये तुम्हाला पहिला, दुसरा, तिसरा, चौथा दिवस असेल तर चुकूनही तुम्हाला हळदी कुंकू करायचंही नाही आहे आणि हळदी कुंकू घ्यायचं देखील नाही आहे. जर तुम्हाला पाचवा दिवस असेल तर तुम्ही हळदी कुंकू करू शकता आणि घेऊ देखील शकता. त्यानंतर जी पुढची तिसऱ्या नंबरची स्त्री आहे ती म्हणजे ज्या स्त्रीच्या पतीचे निधन झालेले आहे. काही परंपरानुसार, पौराणिक परंपरेनुसार हळदी कुंकू हे सौभाग्याचे लेणे मानले जाते. त्यामुळे विधवा स्त्रिया स्वतः हळदी कुंकू लावत नाही. मात्र आजच्या आधुनिक काळात अनेक ठिकाणी सर्व स्त्रियांना सामावून घेण्याची नवीन प्रथा सुरू झाली आहे. तरी धार्मिक नियमानुसार सुवासिनींनाच याचे प्राधान्य असते. त्यामुळे शक्यतो करून ज्या पतीच्या म्हणजे ज्या स्त्रियांच्या पतीचे निधन झालेले आहे अशा स्त्रियांनी चुकून हळदी कुंकू जे आहे तर ते करू नये. तर ह्या ज्या तीन स्त्रिया आहेत तर त्यांनी चुकूनही आपल्या घरामध्ये हळदी कुंकू जे आहे तर ते करू नये, नाहीतर याचे आपल्याला अनेक प्रकारचे दोष संकटे जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.